या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली, पण भाजपला लोकशाही मान्य नाही. त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहेत. नेहमीच संविधानाचा आणि बाबासाहेबांचा तिरस्कार करतात. चारसो पार नारा त्यांनी संविधान बदलण्यासाठीच दिला होता, पण त्यांचे षडयंत्र उघडे पडले. लोकांचे अधिकार हिसकावून घेतले जात आहेत. देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू आहे. संविधान बदलण्याचा घाट घातला जातोय, पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, सुशीला आबुटे, आरिफ शेख, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, शिवा बाटलीवाला, विनोद भोसले, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, मनोज यलगुलवार, मधुकर आठवले, एन के क्षीरसागर, रॉकी बंगाळे, बसवराज मेत्रे, अंबादास गुत्तीकोंडा, भीमाशंकर टेकाळे, हेमा चिंचोळकर, तिरुपती परकीपंडला यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.